आपकी महान ताकत के सामने वो शेर खान एक मामूली बिल्ला है।
हॅलो, नमस्कार.
बहुत खूब, किसी को तो ये पता चला। आज से तुम मेरे सेनापति।
ब्लॉक
मोना, मीरा, इसके साथ जाओ और उस इंसानी बच्चा भालू को ले आओ।
गुड मॉर्निंग नहीं है, गुड आफ्टरनून है.
शेर खान के लिए भी छोड़ देना.
हाँ, गूंगी हूँ.
मैंने गुलाल बनाई है, बंदरों से निपटने के लिए काम आएगी.
आप बहरे हो क्या? आकाश भाई, आप बहरे हो क्या?
चलो शेर खान के पास चलते हैं.
गूंगी हूँ मैं.
अब मेरा क्या होगा?
बेटा है मेरा बाजू में, उसको देख रही हूँ. आर्या बेटा है मेरा, उसी की तरफ ध्यान है मेरा. अनिल भैया हाय, नमस्कार. अच्छा, कितने साल का है? पाच साल का है. कुठे राहता तुम्ही? मी नांदेड जिल्ह्यामध्ये राहते.
कुठं राहते तू?
नांदेड जिल्ह्यामध्ये.
कुठं राहते तू?
जय श्रीराम दादा.
कुठं राहते?
नितीन दादा नमस्कार. बोला.
काय?
चॅनलवर जे कोणी नवीन असेल ना ते सबस्क्राईब करा.
अच्छा.
ओ नांदेड, नांदेड बोलना है क्या?
अच्छा अच्छा, तुमने सही बोला.
अच्छा, तुमने सही बोला. ओके. जय शिवराय दादा नमस्कार. ताई, आपली भाषा सोडू नका. हो, नाही सोडणार.
टेस्ट किया तब चेंज ये तो डेंगू मलेरिया वाले मच्छर गॉन. ट्राई करो, पसंद नहीं आया तो मॉर्टिन मनी बैक डॉट कॉम पे पैसे वापस. अब रहो बेफिक्र.
आपण काय करता? मी हाऊसवाईफ आहे. या मग औरंगाबादला, वेळ आली तर येऊ. आकाश की लाज के लिए, इलाज के लिए थोडा पैसा को कशासाठी? कसला इलाज चालू आहे?
ऐसा कहना.
ताई हसा. उगाच कशाला हसू? लोक वेडे समजतील ना उगाच हसायला लागले तर. काय काम करताय? काही नाही, हाऊसवाईफ आहे मी. तेच खूप मोठं काम आहे.
इससे क्या होगा? इससे क्या होगा? कुछ नहीं होगा कहते हो, फिर रोज डेटॉल क्यों करते हो?
इसलिए कि बीमारी फैलाने वाले जर्म्स
नवीन कोणी असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा,
जिन घरों में डेटॉल
कमेंट करा. नवीन कोणी असेल तर लाईव्हवर जॉईन व्हा.
बीमार पड़ते हैं और उनकी सुरक्षा.
अ, माझा मुलगा आता खेळतोय. अ, तुम्ही अ, व्हिडिओमध्ये बघू शकता, तो आहे व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा. राजेंद्र दादा नमस्कार. व्हेरी नाईस. काय व्हेरी नाईस? महाराष्ट्र. मला दोन मुलं आहेत, त्यांच्याच नावावरती माझं चॅनल आहे.
अरे,
हो, सबस्क्राईब करतो. Thank you.
अरे
धन्यवाद. <coughs> ओके. लाईक पण करा व्हिडिओला, लाईव्हला. व्हिडिओ बघा, नक्कीच आवडतील. नंबर कशाला? नंबर नाही देत मी. लाईव्हवरती यायचं, व्हिडिओ बघायचे, व्हिडिओ कमेंट वगैरे करायचे, पण मी नंबर वगैरे देत नाही, पर्सनल माहिती देत नाही. सॉरी हां. तुम्ही ताई आहेत का दादा आहेत आर्या, माहिती नाही मला. <clears throat> माझे मिस्टर जॉब करतात, गव्हर्मेंट जॉबला आहेत. <coughs> बॉय. नंबर कशाला हवा आहे दादा तुम्हाला? आपने नहीं पूछा आप कहाँ से हो? किसे आपको क्या?
मम्मी ये देखो, आप जीप पाँच सौ की दोस्त की जीप आप पीछे ये पाँच सौ की।
माझं बी ए झालेलं आहे. किती पेमेंट आहे? तेवढी माहिती कशाला हवी आहे आर्या दादा तुम्हाला?
मम्मी पाँच सौ की दोस्त की जीप गाड़ी और ये पाँच सौ की दोस्त की, मम्मी का पाँच सौ की दोस्त की जीप और ये पाँच सौ की गाड़ी आगे आई हुई।
हां, हां. हं. अच्छा, अच्छा. मी पण नांदेडचा आहे. तुम्हाला कशाला प्रॉपर तेवढी माहिती पाहिजे, पेमेंट वगैरे? तेवढं नाही सांगत मी, नांदेड जिल्हा एवढं सांगितलं, बाकी मी पर्सनल माहिती नाही देत.
नहीं मम्मी, मम्मी नहीं नहीं
सॉरी दादा.
आप मम्मी मम्मी आपका घर बंद है।
हं.
ये दम ये पाँच सौ की दोस्त की टेम्पू है, तब पानी भरी और पाँच सौ की ये ये पाँच सौ की है जीप है पीछे
मी जे टायटल ठेवलं ना त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हां, हां.
तो जाने दो।
मुंबई मलबार हिल. तो म्हणतोय त्याच्या गाड्या तो लाईनीने लावलेल्या आहेत, तर तो सांगतोय की ही गाडी यासाठी आहे, ही गाडी त्यासाठी आहे. <clears throat> Hindi में अ, हिंदीमध्ये मी नाही बोलू शकत, मी मराठीतच बोलते. हिंदी मला नाही येत. हो, जेवण झालं दादा माझं आत्ताच. तुमचं झालं का? किती गाडी आहे? दोन तीन आहेत, असं किती राहणार? जास्त नाही आहेत. का तर अ, प्रत्येक वेळेस नवीन आणत असतो की जुनी फेकून देतो. ताई मला राखी काय म्हणायचंय? हिंदीमध्ये नका बोलू म्हणायचंय का? आहेत.
मम्मी आवाज कमी नको का
आवाज करू?
बदला लेने जरूर आएगा, लेकिन चाहो तो तुम
कोणती ग गाडी आहे? आहेत.
मम्मी मम्मी ये भी ये भी पाँच सौ
अ,
क्या करना है ये एक मामूली इंसान नहीं बताएगा। मेरा सिंहासन लाओ, मैं अभी जाऊंगी।
Like done. Thank you फुलपाखरू. फुलपाखरू खूप दिवसाच्या नंतर आला.
आराम करने दो,
मला बोलू. Thank you ताई. मानाचा मुजरा कशासाठी? Thank you पण.
और तुम दोनों यहीं पर निगरानी रखना ताकि ये भागने की जरूरत न करे।
दाखवा काय मराठी चॅनल मराठीत बोलत आहे. हो, पण मला म- हिंदी पण येत नाही, पण मी मराठीतच बोलते. पण मला मराठीतच बोलायला आवडते हिंदीपेक्षा. बोल स्नेहा, कशी आहेस? जेवण झालं का?
आवाज नको करू.
हिंदी आती है मुझे, पर मेरा चैनल मराठी का है, इसलिए मुझे मराठी में बात करना अच्छा लगता है. आणि माझी मातृभाषा मराठीच आहे, त्यामुळे मला मराठीत बोलायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओहो, ये तो बाहर ही नहीं जा रहा। काश ये बड़ा होता तो ये तुम खा पाते।
<laughs> अरे वा, तू कोण आमदार का तुझ्यासोबत बोलायला? हो ना. नाव काय आहे तुझं? कोणाचं? माझं विचारताय का? अरे दादा, मला तुम्ही सांगाल का तुमचं एज काय आहे? का तर तुम्ही मला अरे तुरे बोलताय ना, मला असं वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा मोठे असताल. का तर एकेरी शब्दात बोलताय ना, म्हणून विचारते. हो ना, मग माझ्यापेक्षा लहान आहात, मग तुम्ही मला आवाजाव बोललं तर किती छान वाटेल ना. हो, thank you. Thank you Rajendra दादा. पंचवीस आहे. मग तुम्हाला नाही असं वाटत की आपण आपल्यापेक्षा मोठ्या माणसाला जरा असं रिस्पेक्ट देऊन बोलायला पाहिजे, अरे तुरे बोलायला नाही पाहिजे, असं नाही वाटत का तुम्हाला? माझी किती का असेना, पण तुमच्यापेक्षा मोठा मोठी आहे, मी सांगितलं ना. अ, आकाश भैया, अगर आपको कुछ सवाल पूछना है, आपको कुछ बोलना है तो बोलिए. आपका कमेंट का रिप्लाई मैं हिंदी में दूंगी, बाकी मैं मराठी में बोलूंगी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. I am no sorry. हो, म्हणजे काय म्हणायचं आहे?
हे दोनों क्या हो रहे हो?
व्हिडिओमध्ये आहे दादा, तुम्ही तिथे बघू स बघू शकता.
वरना इस बार मैं तुम्हें चूहा बना देती।
अ,
बाकी मेरी जीत का जश्न।
स्नेहा आहेस का? ओके.
इंसानी बच्ची रुको शेर खान,
होशियार हो, टी व्ही बघतोय. बरं चला, मी काम करतो. ओके, thank you आल्याबद्दल लाईव्हला. Thank you Arya दादा. स्नेहा, तू रिअलचीच आहे ना? म्हणजे आता बघ ना, ते गणेश दादाची फेक I D होती, काय होती? पाहिली का तू? मी जे टायटल दिले ना त्याबद्दल काय वाटतं? असंच मी एक टायटल लिहिलं बाई. आता तू म्हणजे काय विचारते सांगू का? तुमची एखादी बहीण आहे का? माझ्या मित्राचं लग्न करायचं आहे. पहा असेल तर. मला
मम्मी कहती है, मम्मी को दे रहा।
अगं नाही ग, आता बघ ते गणेश दादांची I D होती ना, मग त्यांनी कशी कमेंट केली ना. अरे दादा, तुम्हाला खरंच वाटतं का तुम्ही सोशल मीडियावरती असंच कोणालाही विचारून कोणीही म्हणलं मुलगी दाखवली तर तुम्ही तुमच्या मित्राला लग्न करायला राजी करणार का? मला तर हेच कळत नाही की कोणीही येतं उठसूट आणि मुलगी आहे का बघा म्हणता. तुम्हाला खरंच वाटतं का लग्न म्हणजे का असं, लग्न म्हणजे का असं तुम्हाला खेळ वाटतंय का? खेळ वाटतंय का लग्न म्हणजे? म्हणजे कुठलीही मुलगी सोशल मीडियावरची आणायची, कोणी सांगितलं आणायची आणि लग्न करून मोकळं व्हायचं. तुम्हाला काय माहिती? तुम्ही काय म्हणून माझ्यावर विश्वास करताय? तुम्ही आज फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हवरती आलाय आणि लगेच म्हणताय मुलगी आहे का? आणि मी जर तुम्हाला मुलगी दाखवली, तुम्ही ला तुमच्या मित्राचं, भावाचं कोणाशी पण त्याच्याशी जर लग्न केलं आणि ती भविष्यात जाऊन जर तुम्हाला धोका दिली तर? तुम्हाला खरंच वाटतं का? काय म्हणून तुम्ही माझ्यावर विश्वास करताय आणि मुलगी पहा म्हणताय? भेटत नाही हो त्याला म्हणून विचार. असं थोडी असतं भेटत नाही म्हणून का तुम्ही कोणाशी लग्न करून द्याल का? कोणी येतं आणि मुलगी आहे का विचारतं मला. मी काही तर विवाह ते काय म्हणतात विवाह मंडळ खोलून ठेवलंय का, वर-वधू मंडळ? हे तुमचं चुकीचं आहे. कोणी येतं मुलगी आहे का बघा म्हणतात. मी काय असं काही लिहिलंय का माझ्या चॅनलवरती, माझ्या आय डीवरती की ते नवरी नवरा भेटेल, मुलगा मुलगी भेटेल म्हणून? मग त्याला काय होतं काही मुलगा आहे बघा, बहीण आहे का तुमची सांगा. बहीण असेल तर बघूया. मुलं आहेत आमच्याकडे, माझे भाऊ आहेत खूप. माझे भाऊ आहेत. तुमची बहीण असेल तर सांगा.
हां, वधू-वर सूचक मंडळ. आमच्याकडे वर खूप आहे. तुमच्याकडे वधू असेल तर सांगा. अरे दादा, बहीण आहे का? माझा भाऊ खूप आहे. हो का? म्हणजे मी जर सांगितलं हे माझा भाऊ आहे आणि याच्याशी तुमच्या बहिणीचं ल- लग्न लावलं तर लावाल का? लंगडी आहे. हो का? आमच्याकडे खोळी आहे, चालेल का? काय कुठून येता तुम्ही असले लोक? खरंच. त्यात काय एवढं? वा, चालतं. अगं स्नेहा, इथे बघ ना, ऑप्शनच येत नाही ब्लॉकचा. आलं बघ, आत्ता आलं. मला दिसतच नव्हता तो. हे मला ब्लॉकचं ऑप्शनच दिसत नव्हतं. दिसला. हो, येड्याचा बाजार दिसतोय. बाहेर. येड्याच्याच बाहेर. बाजार हो, तेच ना, बाजार दिसतोय. पागल आहे, म्हणजे काहीही टाइमपास करायला कुठेही येतात. हं. बोल, कशी आहेस? खूप दिवसाच्या नंतर आली. जेवण झालं का? आणि हे पहिल्यांदा नाही. मी पण मस्त आहे. आणि पहिल्यांदा नाही हं. बरेच कोणी येतं, मुलगी आहे का बघा म्हणतं, मुलगी आहे का बघा म्हणतं. <chuckles> येडे कुठले. मानसिक रोगी असतात असले. टाइमपास करायला येतात तिथे. लंच ब्रेक आहे, कॉलेजमध्ये आहेस का? चल, सीसी गेली वाटतं. मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते. हो, बाय. थोड्या वेळाने लाईव्ह ऑन करते. करू का बंद स्नेहा? फुलपाखरू.